17 वर्षांनी लहान तरुणाच्या पडली प्रेमात आणि विरोध करणाऱ्या पतीचा असा काढला काटा. पोलिसांना एक शिर कापलेला मृतदेह मिळाला. हा मृतदेह कोणाचा आणि हत्या कोणी केली याचा तपास पोलिसांनी सुरू केला. तपासाच्या अखेरीस या व्यक्तीच्या हत्येमागे त्याचीच पत्नी निघाली. प्रियकराच्या मदतीने तिने पतीला संपवलं. त्यानंतर त्यांचे शिर कापले. इतकंच नाही तर चेहरा ओळखू येऊ नये म्हणून त्याचं नाकही कापलं. राजस्थानातील अलवर जिल्ह्यातील ही घटना घडली आहे. 10 जानेवारी रोजी एक मृतदेह सापडला. मृतदेहाचे शिर कापलेले होते आणि नाकही. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. तपासातून हत्या झालेल्या व्यक्तीचे नाव रामपाल मूलचंद मीना असे समोर आले. पोलिसांनी आजूबाजूच्या परिसरातील CCTV footage गोळा करून खंगाळून काढले. पोलिसांनी रामलालची पत्नी छोटी देवी हिची अशी चौकशी केली. चौकशीत तिने सगळी घटना पोलिसांना सांगितली. पोलिसांनी सांगितले की छोटी देवीची थाना गाजी येथील रहिवासी असलेल्या सुभाष नावाच्या व्यक्तीसोबत प्रेमसंबंध होते. दोघांमध्ये मागील काही वर्षांपासून विवाहबाह्य संबंध आहेत. छोटी देवी ही मजुरीचे काम करते. कामावर असताना तिची भेट सुभाषसोबत झाली होती आणि त्यानंतर त्यांच्यामध्ये संबंध प्रस्थापित झाले. छोटी देवी आणि सुभाष हे दोघेही रेवाडी भागातील बोवल परिसरात पती पत्नीसारखे राहू लागले. याबद्दलची माहिती रामपाल आणि त्याच्या कुटुंबियांना कळाली. त्यांनी विरोध करायला सुरुवात केली. पतीचा काटा काढायचा असे छोटी देवीने ठरवलं. सुभाषसोबत मिळून तिने आधी रामलालला दारू पाजली. त्याला अकबरपूर गावातून उचलले आणि एका हॉटेलमध्ये नेऊन 4 दिवस ठेवले. त्यानंतर दारू पिऊन दोघांनी रामपालचा गळा चिरला. त्यानंतर पोलीस ठाण्याजवळ मृतदेह फेकून दिला. छोटी देवीपेक्षा सुभाष हा 17 वर्षांनी लहान आहे. महत्त्वाचं म्हणजे छोटी देवीला 20 वर्षांचा मुलगा आहे.